एकात्मिक कीड नियंत्रण केल्यामुळे भाजीपाल्यामध्ये आपल्या फवारण्या आणि बराचसा फरक पडतो सर. तर त्याच्यामध्ये टोमॅटोला जर आपण राऊंड लावला समजा, आपल्या शेताला आपण जे कुंपण करतो त्याच्याऐवजी मका लावायच्या सगळ्या बाजूने टोमॅटो लावण्याच्या आधी 8 दिवसांनी, आणि त्याला ठिबकची नळी टाकायची अशी इकडून इकडून मका लावायच्या. त्याच्यामध्ये काय करायचे, चवळीचे दाटं लावायचे, झेंडू लावायचा. जर सरकारी भेटत नसेल तर आपल्या गावरानी असेल तरी चालते त्याच्यामध्ये. आणि ज्यावेळेस आपण टोमॅटोची लागवड करतो किंवा मिरचीची लागवड करतो त्याच्यामध्ये पातळ प्रमाणामध्ये लाल आणि पिवळे झेंडू असे तुरळक ठिकाणी 10-5, 10-20, 10-20 दाटाच्या अंतर लावायचे. काही चवळीचे दाटं, काही टोप व्हायचे त्याच्यामध्ये. आणि मग त्याच्यामध्ये आपण जे काही कंपनीचे येतात आपले कार्ड येतात आपले पिवळे निळे, हे सुद्धा मध्ये स्टिकी चिक म्हणून लावून टाकायचे. अशा पद्धतीनं जर आपण एकात्मिक पद्धतीनं जर समजा कीड नियंत्रणासाठी प्रयत्न केले तर जवळपास फवारणीचा खर्च माझा जवळपास निम्म्यावर येत असतो. असाही माझा स्वतःचा अनुभव आहे. माझं नाव सुनील आनंदराव शिंदे, राहणार वसंतवाडी, तालुका मुदखेड, जिल्हा नांदेड येथील शेतकरी आहे.